नमस्कार. श्री निसर्गदत्त महाराज दैनंदिन चिंतन भाग 127 आणि 128. प्रथम भाग 127. तुम्ही असल्याचे ज्ञान. तुम्ही तुम्हीच असल्याचे ज्ञान हे जणू ईश्वराचे लघुरूप आहे. तुम्ही तुम्हीच असल्याचे ज्ञान हे जणू ईश्वराचे लघुरूप आहे. लसावीच म्हणा ना. ते निर्धाराने लक्षात ठेवले, त्याची मनापासून भक्ती केली की ते ज्ञान विशाल होते. ईश्वराने माणसासाठी ज्या सुखसोयी अगोदरपणापासून तयार करून ठेवलेल्या आहेत, तेवढ्या सुखसोयी मानवाने अजून स्वतःकरता करून ठेवलेल्या नाहीत. उदाहरणार्थ गर्भाशयातील आपली वाढ, आईचे दूध इत्यादी इत्यादी. म्हणून जो आपणच आपणाला ओळखतो यालाच ईश्वराला ओळखणे हे तो समजतो आणि स्वस्थ राहतो. तोच खरा ज्ञानी भक्त. मग त्याला आपण आहो हे पण कळत नाही, तर तो सदैव बालप्रचितीतच असतो. शुद्ध बालकाची स्थिती अशी त्याची असते. त्याच्याकडे कोणाचकडे काहीही मागण्याची कधीच पाळी येत नाही. हा संसार, हे जग ज्याच्या ध्यानात आले आहे त्याचेच ध्यान करा. हा संसार, हे जग ज्याच्या ध्यानात आले आहे त्याचेच ध्यान करा, म्हणजे त्याकडे सहजपणे विनासायास लक्ष ठेवा. म्हणजे होणे जाणे होण्याच्या आधी आपण कसे होतो हे कळेल. दिसण्यामध्ये दिसलेला अनुभव, दिसण्यामध्ये दिसलेला अनुभव हा सदैव मायावी असतो, पण ज्याला तो दिसतो तो मायावी नसतो. तो मात्र नित्य म्हणजे जसाच्या तसाच असतो. गुरुवचनाचे चिंतन हे सदैव प्रकाशमान समजा. गुरुवचनाचे चिंतन हे सदैव प्रकाशमान समजा. ज्ञान चैतन्यच ब्रह्म आहे. आपण असल्याचे ध्यान धरले त्यातच सर्व आले. ते पण अभेदात्मक अशा अद्वैत रूपाने धरलेले ध्यान. पाण्यात पडल्याशिवाय पोहता येत नाही, तसेच हे आहे.
याचा एका प्रकारे आपल्याला ध्यासच धरावा लागतो. पार्ट टाईम विवेक चालत नाही. अखंड चिंतन मनन <clears throat> केल्याखेरीज समज येणार नाही. समजेचे उमजमध्ये एकदा का रूपांतर झाले की मग कोणाच्या सल्ल्याची काही गरज नाही आणि कोणाला सल्ला देण्याची पण काही गरज नाही. कारण आपण असल्याचे ज्ञानच तिथे नाही. आपण आपणच आहोत हे कोणते ज्ञान मिळून आपण आपण आहोत हे आपण ठरवलेले नाही, ते ज्ञान नाही. नाही, आपण आपणच आहोत हे कळण्यासाठी वस्तुतः त्या अशा प्रकारच्या ज्ञानाचा अभावच आहे. तिथे अजून कशाला होय नाही असे म्हणावे तरी कोणी. श्री महाराज म्हणतात, जाणीव सहन करू शकत असशील तर परमार्थ करण्याची मुळीच गरज नाही. श्री महाराज म्हणतात, जाणीव सहन करू शकत असतील तर परमार्थ करण्याची मुळीच गरज नाही. हा संसार व हे जग ज्याच्या म्हणजे व्यक्ती म्हणून नाही, ज्याच्या म्हणजे व्यक्ती म्हणून नाही, ध्यानात आले त्याचेच ध्यान करा, तिकडेच लक्ष ठेवा. म्हणून तुम्हाला तुम्हीच आहात हे कळलं पाहिजे व त्याच्याशी तुम्हाला घट्ट चिटकून राहणे हे किती महत्त्वाचे आहे हे पण त्यासोबतच कळाले पाहिजे. याचेच नाव ध्यान, याचेच नाव योग, याचेच नाव भक्ती. एकदाचे याचे महत्त्व मनापासून कळले की मग देहबुद्धीतून तुम्ही आत्मबुद्धीत गेला की परत तुम्ही देहबुद्धीत कधीच येणार नाही किंवा फक्त व्यवहारापुरतेच असणार. पण सुखदुःखाला, हर्षविषादाला मुकणार. आपण लहान मूल होतो, आज फक्त ते आठवते. तसेच देह होता, पण आता देह नाही, म्हणूनच देव होता, देह होता इतकेच मग आठवेल. देहाशी संबंध राहणार नाही. आता ती फक्त एक आठवणच उरेल. भाग 128. तुम्ही जे मानून, वाचून, ऐकून ठेवले आहे तसाच तुम्हाला अनुभव येणार. तुम्ही जे मानून, वाचून, ऐकून ठेवले आहे तसाच तुम्हाला अनुभव येणार. म्हणजेच काय? तुम्हाला वाटते आपण स्वतंत्र विचारसरणीचे वगैरे वगैरे आहोत, पण तसे मात्र मुळीच नाही. हा गैरसमज काढून टाका.
तुम्ही जे आहात ते तुम्ही जे मानून, वाचून, ऐकून ठेवले आहे तेच आहात. तुम्ही जे आहात ते तुम्ही जे मानून, वाचून, ऐकून ठेवले आहे तेच आहात. दुसरे तुम्ही असूच शकत नाही. पण हे असे कळणे ज्यामुळे शक्य होत आहे, हा बोध, ही समज तुमची आलेली आहे की मी जे मानून, वाचून, ऐकून ठेवले तेच आहो, हे केवळ तुमच्या अगोदरच्या असणेपणामुळेच कळत आहे, त्यामुळेच शक्य झाले आहे. मूळचे तुम्ही निसंग आहात, अलिप्त आहात. फक्त इथेच थांबा, याच बोधात राहा. यालाच आत्मज्ञान वाटले तर म्हणा, वाटले तर म्हणू नका. हे कोणाला सांगायला जाल तेव्हा जे काही तुम्ही शब्द वापराल त्या शब्दाचे ऐकणारा जसे अर्थ अगोदरपासून काढून बसला असेल त्यानुसारच त्याला ते समजेल. कारण तो पण तुमच्यासारखाच काहीतरी मानून, वाचून, ऐकून बसलेलाच आहे. त्यामुळे तुमच्यात संवाद होणारच नाही. असो, ज्या ज्ञानाला आपण आजपर्यंत कायेच्या अंगाने मानत होतो तेच आता आपण त्या ज्ञानाचा योग्य वापर करून आपण आपणच कसे आहोत या शोधाकरता वापरत आहोत. देहरूपाने राहाल तर व्यक्तीत बंदिस्त राहाल, देहरूपाने न राहाल तर अमर्याद असे व्यक्त असाल. जग हे केवळ करणारे आहे. जग हे केवळ करणारे आहे, असणारे नाही. असणारे आपण आहोत. आपण प्रकाशत्व आहोत. जग याच प्रकाशात केवळ प्रकाशित होत आहे. त्याला स्वतंत्र वेगळी अशी सत्ता नाही. ते सतत मेकब्रेक होत राहते. जाग आल्यापासून झोपेपर्यंत जे जे दिसेल, जे जे कळेल, जे जे समजेल किंवा जे न समजेल त्याच्या आधीचा मी असे पक्के झाले पाहिजे. सर्वांच्या आधीचा मी म्हणजे लाखो करोडो वर्षापूर्वीचा मी असा त्याचा अर्थ नाही. प्रथम आपण असल्याचे भान, मगच सारे प्रकाशमान.
कागदावरचा मजकूर आधीचा की कागद आधीचा? लिहिताना कागद आधीचा, मगच लिखावट. आधी जाणीव यावी लागते, मगच जाणण्याची क्रिया घडते. हे सर्व एका क्षणात, निमिषार्धात घडत असते. श्री महाराजांच्याच शब्दात सांगायचे झाल्यास, पूर्वपुण्याईने हा योग लक्षात आला तर ही शिकवण किती साधी, किती सोपी, किती सहज हे तुमच्या लक्षात येईल. जिथे आपणच नाही तेथे आहे तरी काय? कोळ्यांच्या लाळेचे जाळे बनते, ते त्याच्याच लाळेचे त्याच्यातूनच आलेले असते. तसेच हे जग आपल्याच प्रकाशत्वाच्या लाळेने बनलेले आहे असे समजा. प्रकाशित होत आहे, आपल्याचमुळे प्रकाशित होत आहे असे समजा. जगाच्या प्रकाशात आपण स्वतःला समजत असू तर आपण कायमचे, जगाच्या प्रकाशात आपण स्वतःला समजत असू तर आपण कायमचे बंधनात. पण आपल्याच प्रकाशात हे जग प्रकाशित होत आहे हे कळले की मात्र आपण नित्यमुक्त आणि स्वगृही आल्यासारखे. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, जो आत्मलाभासारखे, जो आत्मलाभासारखे गोमटे काहीच न देखे, जो आत्मलाभासारखे गोमटे काहीच न देखे, अशी आपली अवस्था होईल. ज्ञानेश्वरी अध्याय 12वा, ओवी क्रमांक 191.